नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता हे आपल्या कांद्याचा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. लागण करून चाळीस दिवस कंप्लीट झालेले आहे. पाहू शकता आपल्या कांद्याची ग्रोथ कशी आहे. एक नंबर ग्रोथ झालेली आहे आपल्या कांद्याची. आता फुटवे फुटायला चालू झालेले आहेत आपल्या कांद्याला आणि पातीची उंची पण बक्कळ आहे. पाहू शकता का बारके बारके फुटे फुटायला चालू आहेत. त्या पहिला फ्लॅटपेक्षा हे दहा बारा दिवसानं मागचा फ्लॅट आहे. पंधरा दिवसाने म्हणले तरी काही हरकत नाही. एकच नंबर फ्लॅट आहे आपल्या कांद्याचा.